त्रिपुरारी पौर्णिमा हा त्रिपुरासुराच्या वधाचा विजयोत्सव. वैकुंठ चतुर्दशीचा दुसरा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने साजरा केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमा हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. हा दिवस विशेषतः भगवान शिवांशी संबंधित आहे. त्रिपुरारी म्हणजे त्रिपुरांचा संहार करणारा आणि या दिवशी भगवान शिवाने त्रिपुर राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे दिवाळी सणाचा उत्तरार्ध आहे. याच दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुर प्रकारची वात करून भगवान शंकरांच्या मंदिरात दीपोत्सव साजरा केला जातो. तसेच घरात, मंदिरात, परिसरात शेकडो दिव्यांची रोषणाई केली जाते. वाती तुपात भिजवून पर्यावरणपूरक गोमय दिव्यांमध्ये लावाव्यात. दिवा हा गोमय असल्यामुळे पूर्णपणे जळतो. यामुळे पापांचा नाश होतो, मोक्षप्राप्ती होते. ही भगवान शिवांची विशेष उपासना आहे. या दिवशी दिव्य प्रकाशाच्या माध्यमातून अहंकाराचा नाश होतो. प्रबोधिनी एकादशीपासून सुरू झालेल्या तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला होते.